नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Jyotsna Pawar या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत आहे. आज आपण इयत्ता नववीच्या वर्गाची सायन्स अँड टेक्नॉलॉजी पार्ट वनची second term examination question paper उत्तरांसहित अभ्यासणार आहोत. हा पेपर एकूण चाळीस गुणांचा आहे आणि वेळ हा दोन तासाचा देण्यात आलेला आहे. हा विद्यार्थी मित्रांनो, थोड्याच वेळात आपण सायन्स अँड टेक्नॉलॉजी पार्ट वनची सेकंड टर्म एक्झामिनेशनची दुसरी क्वेश्चन पेपर देखील व्हिडिओ अपलोड करणार आहोत. ती प्रश्नपत्रिका देखील तुम्ही अभ्यासायची आहे आणि दोन्ही प्रश्नपत्रिका आपल्या नोटबुकमध्ये सोडून तिचा सराव करायचा आहे. आणि जर तुम्हाला नववीच्या वर्गाच्या इतर विषयांच्या प्रश्नपत्रिका अभ्यासायच्या असतील तर आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये इयत्ता नववी प्रश्नपत्रिका प्लेलिस्ट देण्यात आलेली आहे, ती प्लेलिस्ट पहा आणि इतर विषयांच्या प्रश्नपत्रिकेचा देखील सराव करा. पहा, त्या अगोदर काही नोटीस दिलेली आहे, त्या सूचना तुम्ही व्यवस्थित वाचून घ्यायच्या आहे. आणि पहा, ज्या रिकाम्या जागा आहेत त्या लिहिताना पूर्ण रिकाम्या जागा लिहायच्या नाही, तर कशा पद्धतीने लिहायच्या ते सुद्धा त्या ठिकाणी सांगितलेलं आहे. क्वेश्चन वनमधील जर ए आन्सर असेल तर अशा पद्धतीने तुम्ही त्याचा अल्फाबेट लिहायचा आहे. चला प्रश्नपत्रिका सोडवू. Question one A, write only correct alphabet of statement. Five मार्क्ससाठी आहे. पहा, चार ऑप्शन दिलेले आहे, योग्य ऑप्शन तुम्हाला निवडायचा आहे. जे फर्स्ट स्टेटमेंट आहे त्याचं ए ऑप्शन करेक्ट आहे. सेकंड स्टेटमेंटचे डी ऑप्शन करेक्ट आहे, हर्ट्स. थर्ड स्टेटमेंटचे सी ऑप्शन करेक्ट आहे, कोक. जे फोर्थ नंबरचे स्टेटमेंट आहे त्याचे सी ऑप्शन करेक्ट आहे, कोबाल्ट सिक्स्टी. फाईव्ह नंबरच्या स्टेटमेंटचे ए ऑप्शन करेक्ट आहे. बघा, जे ऑप्शन करेक्ट आहे त्या ठिकाणी आपण टिक केलेली आहे. क्वेश्चन वनमधील बी क्वेश्चन फाईव्ह मार्क्ससाठी आहे. फर्स्ट आहे गिव्ह कोरिलेशन, त्या ठिकाणी आपण उत्तर लिहिलेले आहे. सेकंड क्वेश्चन आहे state following statement true or false. In natural gas forty seven percentage methane is present. त्याचा आन्सर येतं फॉल्स. एटी सेवन पर्सेंटेज असतं, पण त्या ठिकाणी फोर्टी सेवन लिहिलेलं आहे म्हणून ते स्टेटमेंट फॉल्स आहे. Third question, find man odd man out. त्या ठिकाणी येतं ॲल्युमिनियम. फोर नंबरचा क्वेश्चन बघा, ॲन्सर इन वन सेंटेन्स. आपण त्या ठिकाणीच ॲन्सर लिहून घेतलेला आहे. फाईव्ह नंबरचा क्वेश्चन, त्याचा ॲन्सर येतं ब्लिचिंग पावडर. पहा, क्वेश्चन टूमधील A question, give scientific reason any two, four मार्क्ससाठी आहे. फोर क्वेश्चन दिलेले आहेत, कोणत्याही टू क्वेश्चनचे तुम्हाला सायंटिफिक रिझन लिहायचे आहे. त्यापैकी जो थ्री नंबरचा क्वेश्चन आहे त्याचे आपण सायंटिफिक रिझन पाहू. पहा, या ठिकाणी त्याचा ॲन्सर देण्यात आलेला आहे. व्हिडिओ थांबवून ॲन्सर व्यवस्थित वाचून घ्यायचा आहे.
फोर नंबरचा क्वेश्चन, त्याचा आन्सर पाहू. पहा, या ठिकाणी आन्सर देण्यात आलेला आहे. क्वेश्चन टूमधील B question, solve following sub question any three, six मार्क्ससाठी आहे. फाईव्ह क्वेश्चन दिलेले आहेत, कोणत्याही थ्री क्वेश्चनचे आन्सर तुम्हाला त्या ठिकाणी लिहायचे आहे. फर्स्ट क्वेश्चनचा आन्सर पाहू आपण. पहा, या ठिकाणी आन्सर देण्यात आलेला आहे. सेकंड नंबरचा question, write use of carbon dioxide, त्याचा आन्सर पाहू. पहा, या ठिकाणी आन्सर देण्यात आलेला आहे. थर्ड नंबरचा क्वेश्चन बघा, त्याचा आन्सर पाहू. डायमंड अँड ग्रॅफाईटमधला फरक स्पष्ट करायचा आहे. पहा, या ठिकाणी उत्तर देण्यात आलेलं आहे. पहा, पाच प्रश्न होते, कोणतेही तीन सोडवायचे होते. Question three, answer the following question in detail any five, fifteen मार्क्ससाठी आहे. प्रत्येक क्वेश्चनला या ठिकाणी थ्री मार्क्स मिळतील. एट क्वेश्चन आहे, कोणत्याही फाईव्ह क्वेश्चनचे आन्सर लिहायचे आहे. फर्स्ट आहे write short note on powder coating, त्याचा आन्सर पाहू. पहा, या ठिकाणी आन्सर देण्यात आलेला आहे. सेकंड नंबरचा क्वेश्चन, त्याचा आन्सर पाहू. पहा, या ठिकाणी आन्सर देण्यात आलेला आहे. थर्ड नंबरचा क्वेश्चन, त्याचा आन्सर पाहू. पहा, या ठिकाणी आन्सर देण्यात आलेला आहे. सिक्स नंबरचा क्वेश्चन, त्याचा आन्सर पाहू.
आणि त्यानंतर एट नंबरच्या क्वेश्चनचा आन्सर लिहिलेला आहे. बघा, एटपैकी कोणत्याही फाईव्ह क्वेश्चनची आन्सर लिहायची होती. आपण एक, दोन, तीन, सहा आणि आठ या प्रश्नांची उत्तरं पाहिलेली आहेत. या ठिकाणी थोडी प्रिंटिंग मिस्टेक आहे, त्याच्यामुळे व्यवस्थित तो चार्ट आलेला नाही. या ठिकाणी सुद्धा तीन चौकटी पाहिजे होते म्हणून आपण खाली लिहून घेतलेला आहे. Question four, answer the following any one, five मार्क्ससाठी आहे. दोन क्वेश्चन दिलेले आहेत, कोणत्याही एका क्वेश्चनचा आन्सर तुम्हाला लिहायचे आहे. जे फर्स्ट क्वेश्चन आहे आपण त्याचा आन्सर पाहू. या ठिकाणी आन्सर देण्यात आलेला आहे. पहा विद्यार्थी मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून यापुढचे जे नवनवीन शैक्षणिक व्हिडिओ मी यूट्यूबवर टाकेन त्याची नोटिफिकेशन अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल.